जास्त लक्ष लागलेले परळी नगर परिषदेकडे होतं आणि परळी नगर परिषदेमध्ये परिषदेची निवडणूक ही काल अतिशय शांतपणे पार पडली आणि परळीतील जे स्ट्रॉंग रूम आहे, आपण आता स्ट्रॉंग रूमच्या जवळ आहोत. या ठिकाणी मतपेट्या ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलिसांचा 24 तास बंदोबस्त असणार आहे. तसंच प्रशासनाने मुभा दिलेली आहे की उमेदवारांनी या ठिकाणी येऊन पाहणी करून जाऊ शकतात म्हणून असं प्रशासनानं पत्र पण काढलेलं आहे. आणि आपल्या परळीतील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संध्या दीपक देशमुख ह्या होत्या आणि तसेच सदस्यपदासाठी उभा टाकलेले नगरसेवकाचे उमेदवार दीपक नाना देशमुख आपल्यासोबत आहेत. काय सांगा नाना, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येत आहात?
हे पहा, मी प्रथम सांगतो की मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षातर्फे माझी पत्नी संध्या दीपक देशमुख व मी स्वतः प्रभाग 6 ब मध्ये उभा आहे आणि काल मतदान झालेलं आहे आणि काल आज रिझल्ट होता 3 तारखेला, पण माननीय न्यायालयाने जो निर्णय दिला आहे ते 21 तारखेला मत हे काउंटिंग करायचा, पण तत्पूर्वी जे स्ट्रॉंग रूममध्ये आता पेट्या वगैरे ठेवलेल्या आहेत त्याच्यासाठी आम्हाला कशा पद्धतीनं आम्ही त्याचं रक्षण करायचं, पोलीस बंदोबस्त ठेवला ठीक आहे, पण इथल्या परळीतलं वातावरण सगळं पाहता कालसुद्धा सगळं शासनानं प्रशासनानं पोलीस बंदोबस्त सगळं असतानासुद्धा प्रभाग 11, 12 आणि 1 याच्यामध्ये कसा गोंधळ झाला आहे, कशा पद्धतीने हे झालं आहे, तुम्हाला CCTV उघडल्यानंतर CCTVसुद्धा अक्षरशः त्याला मेन कापडं लावून बंद केलेले होते. अधिकारीसुद्धा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी ठेवलेले होते तिथं आणि त्यांची मुजुरी जर पाहिली तर त्या CCTVमध्ये सगळं दिसेल, पण ते चालू ठेवायला पाहिजे होते. आम्ही वारंवार त्यांना फोन केले काल, मला दिवसभर परळीत कुठंच नाही पण त्या 3 प्रभागातच फिरावं लागलं. त्याचा मला म्हणजे कुठला हे नाही, पण हो का, रात्री खूप उशीर झालेला होता, मतपेट्याचा गोंधळ होता सगळा.
या संदर्भात तुम्ही काय तक्रार केली का काल?
इथं यायला इथं स्ट्रॉंग रूममध्ये मतपेट्या होत होत्या. आम्ही आल्यानंतर ते म्हणले आम्हाला रीतसर तुम्ही सकाळी तक्रार दिली तरी चालेल. मी इथं रात्री आलो, मग त्यांनी आता सकाळी आम्हाला ती तक्रार द्यायची, पण आम्हाला इथं या पेट्यावर सुद्धा इथं ठेवल्या स्ट्रॉंग रूमवर मोप पोलीस बंदोबस्त आहे, सगळं आहे, पण आम्हाला संशय आहे, कारण ह्याच्या आधी खूप वेळेस परळीमध्ये कशा प्रकारे वातावरण आहे, कशा प्रकारे गुंडशाही चालते, कशा प्रकारे धुडगूस चालते, त्याच्यामुळं आम्हाला इथं राहायची किंवा आम्हाला इथं 24 तास राहायची किती आम्हाला 2 शिफ्टमध्ये इथं पहारा द्यायचा आहे, आमच्या कशा पद्धतीने व्यवस्था करणार आहेत ह्याच्यासाठी सुद्धा मी आता पत्र देणार आहे. मी रात्री इथं आलो होतो, पण इथं कुठली सोय नसल्यामुळं आम्ही परत गेलोत आणि ते आज आम्ही रीतसर पत्र देऊन आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहेत. आम्हाला इथं राहायची, इथंच राहून आम्ही इथंच 24 तास इथं थांबणार आहोत. आम्हाला इथं कॉट घरून कॉट किंवा बाज पेज आणायची आम्हाला परवानगी द्यावी, ह्याच्यासाठी आम्ही आता थोड्या वेळात पत्र देणार आहोत. आम्हाला कुठं कुठं कुणावर भरोसा नाही आहे.
हे होते शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार दीपक नाना देशमुख यांचं म्हणणं आहे की आम्हाला राहण्यासाठी या ठिकाणी मुभा द्यावी अशी मागणी करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.